महसूल मंत्री होते, त्यांची सत्ता होती, परंतु हे तालुक्यातलं सर्वात मोठं देवस्थान असलेलं हे देवस्थान क वर्गात नेण्याचं काम महाराष्ट्राचे लाडके महसूल मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब यांनी केलेलं आहे. अनेक वेळा आम्ही या ठिकाणी पाठपुरावा केला. या ठिकाणी जे सौर ऊर्जेचे लॅम्प आहेत बाहेर साहेब, चेतन दादा, हे आपले वडील म्हणजे आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय लोखंडे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेले आहे. खऱ्या अर्थानं अजून या ठिकाणी सांगायचं ठरलं, मोदी सरकारच्या ज्या योजना आहेत या योजनेचं सर्वात जास्त लाभार्थी आमचं हिवरगाव पावसा हे गाव आहे. गेली वीस वर्ष या ठिकाणी ही ग्रामपंचायत आमच्या भाजपच्या ताब्यामध्ये आहे. म्हणून सातत्याने या ठिकाणी आम्ही महसूल मंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे साहेब, लोखंडे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाठपुरावा केला आणि हिवरगाव पावसा ते निमगाव टेंभी पाच कोटीचा रस्ता हा या ठिकाणी आम्ही मंजूर करून आणला. त्या ठिकाणी हा रस्ता तयार पण झालेला आहे, काही काम बाकी आहे. ज्याला काम करायचं असतं तो काम करत राहतो, परंतु जे काम करत नाही ते फक्त ढोलकी वाजवत पूर्ण तालुकाभर सांगतात आम्ही कामं केले. खऱ्या अर्थानं केंद्राची मंजुरी असते, मोदी साहेबांच्या कामाची मंजुरी असते आणि फ्लेक्स यांच्या नावाचे लावले जातात. ही फार मोठी शोकांतिका आमच्या तालुक्यामध्ये आहे. या ठिकाणी मी अजून माझ्या समाज बांधवांना सांगू इच्छितो, हे साखर सम्राट या तालुक्यामध्ये असताना एकही मागासवर्गीयाचा मुलगा यांच्या संस्थेमध्ये नाहीये, एकही गरीब कुटुंबातला मुलगा यांच्या संस्थेमध्ये नाहीये. खऱ्या अर्थानं जी आता वेळ आलेली आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी साईबाबांचे खासदार, आपल्या सर्वांच्या मनातले खासदार आदरणीय सदाशिवजी लोखंडे साहेब यांचं तेरा मे रोजी आपण सर्वांनी धनुष्यबाणचं बटन दाबून भारताचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचे हात या ठिकाणी आपण बळकट करायचे आहे. या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो, मी तुमची थोडी क्षमा मागतो माझ्या समाज बांधवांची. रामवंशी म्हणजे जे रामाचे वंशज आहे त्यांचं राम मंदिर अयोध्येमध्ये उभारण्याचं काम आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून हिंदुत्वाचा झेंडा हा भारत देश जगला पाहिजे, माझ्या महाराष्ट्रातली साधू संतांची परंपरा जगली पाहिजे, माझा हा देश सुरक्षित राहिला पाहिजे. म्हणून माजी राष्ट्रपती काँग्रेसची प्रतिभाताई पाटील यांनी सांगितलं, जर तुम्हाला हा भारत देश आणि महाराष्ट्र जर जिवंत ठेवायचा असेल तर तुम्हाला या देशाला, आपल्या भारत देशाला आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करायला पाहिजे, असं त्या ताईंनी सांगितलं.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी आदरणीय लोखंडे साहेबांनी या शिर्डी मतदारसंघामध्ये सहाशे कोटींचे कामे केले आहेत, परंतु कामं करत असताना त्यांनी कधी गाजावाजा केला नाही, कधी उद्घाटन केले नाही. साधारण आमच्यासारख्या कार्यकर्त्याला फोन करायचा आणि त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला सांगायचं तुम्ही त्या ठिकाणी जा आणि त्या ठिकाणी सभामंडप असेल, सौर ऊर्जेचे लॅम्प असेल किंवा अनेक त्यांचे जे केंद्राचे प्रकल्प, जे केंद्राचे मंजुरी असेल त्या ठिकाणी साहेबांनी आम्हाला सांगायचं आणि आम्ही त्या ठिकाणी जाऊन नारळ फोडायचं. आणि साहेबांचा कार्यकर्त्यांवर असणारा विश्वास आज या ठिकाणी मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो. लहामटे साहेब असेल, पिचड साहेब असेल, मुरकुटे साहेब असेल, काळे साहेब असतील, कोल्हे साहेब असतील, लोणीमधून राधाकृष्ण विखे साहेब असेल आणि भारताचे सामाजिक केंद्रीय माननीय रामदासजी आठवले साहेब असतील, कालच गोपीचंद पडळकर साहेब धनगर समाजाचे, त्यांनी देखील खूप चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी केले आहे. आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय दौलत नाना शितोळे आपणा सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी येत आहे. खऱ्या अर्थानं ही आपली देशाची लढाई आहे. आपला घरातील जर एखादा मिलिटरी मॅन जवान या देशावरती सुरक्षा रक्षक म्हणून काम करत असेल तर त्याला एकदा फोन लावून आपण विचारलं पाहिजे का तुम्ही सुरक्षित आहे का, तर त्याचं एकच उत्तर होतं की या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहेत म्हणून या ठिकाणी आम्ही सुरक्षित आहोत. आम्हाला आदेश आहे दुश्मन दिसता क्षणी गोळी घालायची. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगावं वाटतं की आपण नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी पुन्हा एकदा शिर्डी मतदारसंघातील खासदार आदरणीय सदाशिवजी लोखंडे साहेब, साईबाबांचे खासदार, ज्यांनी नेहमी साईबाबांचा झेंडा, भगवा झेंडा हातात घेऊन मुंबई ते दिल्लीपर्यंत प्रवास केला आणि बाबांचा उपयोग हा आपल्या विकास कामासाठी, आपल्या नगर जिल्ह्यासाठी त्यांनी केला असं मला या ठिकाणी वाटतं. आणि मला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण सर्वांनी तेरा मे, तेरा मे म्हणजे आपण सर्व एकत्र आहे, तारीख भी खूप चांगली आहे तेरा मे. या तेरा मे रोजी आपण धनुष्यबाणचं बटन दाबावं व लोखंडे साहेबांना पुन्हा एकदा दिल्लीमध्ये साईबाबांच्या आशीर्वादाने, आपल्या मताच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी पाठवावं असं मी सर्व मतदारांना विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय वाला.